केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात देशभरातील सात हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरची घोषणा केली आहे. यामध्ये मुंबई पुणे आणि पुणे हैदराबाद या महाराष्ट्राशी संबंधित दोन कॉरिडॉरचा समावेश आहे. यामुळे फक्त पंचेचाळीस मिनिटांमध्ये मुंबई पुणे असा प्रवास नागरिकांना आता करता येणार आहे. शिवाय या मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच डी पी आर सुद्धा रेल्वे बोर्डाकडे यापूर्वी सादर करण्यात आलाय. त्यामुळे पाहूयात की या प्रकल्प अहवालात आणखी कोणत्या मार्गांचा समावेश आहे, याचा नागरिकांना काय फायदा होणार आहे आणि इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर सुद्धा सविस्तर आणि सोप्या शब्दामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Bharat लवकरच सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार असल्याचं सीतारामन यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणाची सुरुवात करताना म्हटलं आणि या अर्थसंकल्पात त्यांनी रेल्वे रस्ते वाहतुकीसाठी विशेष तरतूदही केली आहे. त्यामुळे पायाभूत सुविधा आणखी सक्षम करण्याच्या मार्गात या घोषणा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहेत. दरम्यान आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की देशातील पहिल्या बुलेट ट्रेनचं अर्थात मुंबई ते अहमदाबाद या बुलेट ट्रेनचं काम वेगाने सध्या पुढे सरकत आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राला पहिल्यांदा semi high speed railway corridor मिळणार असून पुणे हे या नेटवर्कचं महत्त्वाचं केंद्र ठरणार आहे आणि या कॉरिडॉरमुळे केवळ मुंबई पुणेच नव्हे तर पुढे इतर राज्यांशी सुद्धा जलद प्रवास करता येणार आहे, जलद कनेक्टिव्हिटी सुद्धा यामुळे निर्माण होणार आहे. त्यात या मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच डी पी आर रेल्वे बोर्डाकडे यापूर्वी सादर करण्यात आलाय. त्यामुळे दोन हजार सव्वीस ते सत्तावीसच्या आर्थिक वर्षात या मार्गासाठी काम सुरू होईल का असा प्रश्न सुद्धा आता नागरिकांना पडू लागलाय. पण त्याआधी याबद्दलच्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर सुद्धा नजर टाकूया. देशभरात सात नवीन हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर बांधण्यात येणार आहेत, ज्यामध्ये मुंबई ते पुणे, पुणे ते हैदराबाद, हैदराबाद ते चेन्नई, हैदराबाद ते बंगळुरू, चेन्नई ते बंगळुरू, दिल्ली ते वाराणसी आणि वाराणसी ते सिलिगुडी या मार्गांचा समावेश यामध्ये करण्यात आलाय. आणि हे सर्व कॉरिडॉर ग्रोथ कनेक्टर्स म्हणून सुद्धा विकसित केले जाणार आहे, जेणेकरून वंदे भारत एक्सप्रेस सारख्या गाड्या या दरम्यान चालवता येतील. आणि मुंबई आणि पुण्याबद्दलच बोलायचं झालं तर मुंबई पुणे हायस्पीड रेल्वे मार्ग हा महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण सुमारे एकशे सत्तर किलोमीटर लांबीच्या या मार्गावर सध्या प्रवास करण्यासाठी म्हणजे मुंबई ते पुणे या प्रवासासाठी रस्ते किंवा रेल्वे मार्गाने साधारण चार ते पाच तासांचा वेळ प्रवाशांना लागतो आणि प्रस्तावित हायस्पीड रेल्वे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर हा प्रवास अवघ्या एका तासामध्ये म्हणजे तसं म्हणायला गेलं तर फक्त पंचेचाळीस मिनिटांमध्ये पूर्ण होऊ शकतो असा दावा सुद्धा करण्यात आलाय. त्यात मुंबई आणि पुणे ही दोन्ही शहरं जी आहेत ती राज्याची आर्थिक, औद्योगिक आणि शैक्षणिक केंद्र सुद्धा आहेत आणि या दोन शहरामधील जलद संपर्कामुळे उद्योग, I T, शिक्षण, पर्यटन आणि रोजगार क्षेत्राला सुद्धा मोठा फायदा होणार आहे. याशिवाय मुंबई पुणे हैदराबाद हायस्पीड रेल्वे प्रकल्प असून हा सातशे सदुसष्ट किलोमीटर असून पुणे आणि हैदराबाद दरम्यान रेल्वे प्रवासाला सध्या आठ ते दहा तास इतका वेळ लागतो आणि हायस्पीड रेल्वे मार्ग झाल्यानंतर हा प्रवास फक्त तीन तासामध्ये पूर्ण करता येणार असल्याचं म्हटलं गेलंय. त्यात एकूण अकरा स्थानके प्रस्तावित आहे, ज्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, लोणावळा, पुणे, दौंड, अकलूज, पंढरपूर, सोलापूर, कलबुर्गी, जाहिराबाद आणि हैदराबाद यांचा समावेश आहे आणि या हायस्पीड रेल्वेचा वेग ताशी दोनशे वीस ते तीनशे पन्नास किलोमीटर इतका असू शकतो. याशिवाय पुणे मुंबई हा कॉरिडॉर प्रत्यक्षात आल्यानंतर मुंबई आणि पुणे या दोन महत्त्वाच्या शहरामधील प्रवास अधिक वेगवान आणि सुरक्षित होणार आहे. त्यामुळे सध्या वाहतूक कोंडी आणि अपघातांचा सामना करणाऱ्या शिवाय दैनंदिन प्रवाशांसाठी ही योजना अत्यंत दिलासादायक ठरणार असल्याचं सुद्धा म्हटलं गेलंय. मुंबई पुणे दरम्यान तिसरी आणि चौथी मार्गिका यांचा प्रश्न देखील अनेक वर्ष प्रलंबित आहे आणि गेल्या वर्षाच्या अर्थसंकल्पात अतिव्यस्त या मार्गामध्ये मुंबई पुणे मार्ग असल्यामुळे या ठिकाणी तिसरी आणि चौथी मार्गिका तयार करण्यास मंजुरी देण्यात आली होती. पण आता याच मार्गावर हायस्पीड रेल्वे धावणार असल्याची घोषणा केल्यामुळे तिसरी व चौथी मार्गिका वेगळी असेल की त्याच मार्गावर हायस्पीड रेल्वे हा मार्ग तयार केला जाणार आहे हे देखील लवकरच स्पष्ट करण्यात येणार आहे. याबद्दल बोलताना काँग्रेसचे वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष मोहन जोशी यांनी म्हटले की पुणे मुंबई आणि पुणे हैदराबाद हायस्पीड रेल्वे योजनांबद्दल गाजावाजा चालवलेला आहे. या योजना पूर्ण कधी होणार, पुणेकरांना त्याचा फायदा कधी मिळणार याबाबत काही स्पष्टता नाहीये आणि ग्रोथ हबच्या दाव्यातही तथ्य नाहीये. पुण्याच्या वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या तरतुदींची आणि कालबद्ध कृती कार्यक्रमांची आवश्यकता असल्याचं त्यांनी म्हटलंय. पण या प्रकल्पामुळे देशातील प्रमुख औद्योगिक, I T आणि व्यापारी शहरांमधील प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होणार आहे. परिणामी व्यापार, पर्यटन आणि रोजगाराच्या संधींना सुद्धा मोठी चालना मिळेल. शिवाय पुढील पाच वर्षामध्ये वीस नवीन राष्ट्रीय जलमार्ग सुद्धा बांधण्यात येतील, तर पर्यटन वाढीसाठी सी प्लेन सुरू करण्यात येणार असल्याचं, शिवाय वाराणसी आणि पटनामध्ये जहाज बांधणी केंद्र उभं करण्यात येणार आहे. ओडिसामध्ये तब्बल बावीस नवीन जलमार्ग सुरू करण्यात येणार आहेत आणि या निर्णयामुळे जलवाहतूक स्वस्त, पर्यावरणपूरक आणि प्रभावी होणार असून लॉजिस्टिक कॉस्ट सुद्धा कमी होण्यास मदत होईल, अशी घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून करण्यात आली आहे. याशिवाय हायस्पीड रेल्वे या पर्यावरणपूरक वाहतुकीचा भाग असल्यामुळे कार्बन उत्सर्जन कमी करण्यास मदत होणार आहे. रस्ते आणि हवाई प्रवासावरील अवलंबित्व हे कमी करून शाश्वत विकासाला प्रोत्साहन देण्याचा सरकारचा मानस आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, सुरक्षितता आणि जागतिक दर्जाच्या सुविधा या प्रकल्पात समाविष्ट असतील आणि भविष्यातील गरजा ओळखून हे प्रकल्प शहरांमधील विकासाचा मुख्य दुवा ठरतील असा विश्वास सुद्धा निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर केंद्र सरकारने अर्थसंकल्पात रेल्वे क्षेत्रासाठी तब्बल दोन पूर्णांक सत्याहत्तर लाख कोटी रुपयांची विक्रमी तरतूद केली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी रेल्वे मंत्रालयाला दोन लाख सत्याहत्तर हजार आठशे तीस कोटी रुपये भांडवली खर्चासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. त्यामुळे या घोषणानंतर देशभरात विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि उत्तर भारतातील नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे आणि मुंबई पुणे मार्गावरील हायस्पीड रेल्वे प्रकल्पाची घोषणा ऐकल्यानंतर मुंबई पुणेकरांचा आनंद देखील द्विगुणित झालेला आहे, कारण मागील अनेक वर्षांची ही मागणी होती आणि आता ती प्रत्यक्षात येण्याच्या दिशेने पावलं टाकत जात असल्याने नागरिकांकडून सकारात्मक प्रतिक्रिया सुद्धा येऊ लागल्यात.
त्यामुळे दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारने देशाच्या दळणवळण व्यवस्थेला नवी दिशा देणारी महत्त्वाची ही घोषणा केली आहे, ज्या अंतर्गत भारतभर सात हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर उभारले जातील, ज्यामुळे हे देशाच्या पायाभूत सुविधांच्या विकासाच्या दिशेने नक्कीच ऐतिहासिक पाऊल असल्याचं सुद्धा मानलं जात आहे. दरम्यान याबद्दलचं तुमचं मत काय? मुंबई आणि पुणेकरांना याचा फायदा कितपत होईल असं तुम्हाला वाटतंय? कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुद्धा कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.